ओके, आपला प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला आहे मित्रांनो, बघू शकता लाईट पहिल्यासारखी पेटते, म्हणजे आपला प्रॉब्लेम ह्याच्यामध्येच होता. काय खर्च करायची गरज नाही मित्रांनो, आणि काय कुठे बाहेर जायची गरज नाही, आपल्याला घरच्या घरीच भेटला प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला. ह्याच्यामुळे सप्लाय पुढे पास होत नव्हतं. तर या प्रकारे आपला एल ई डी light repair झालेला आहे. स्वागत आहे project Jugaad Factory YouTube चॅनलवर. तर आज आपण बघणार आहोत पार्क अँड लाईट, म्हणजे जे डिजिटल लाईट वापरतात, डेकोरेशनला लाईट वापरतात, ते आज रिपेअर करूया. तर ह्या लाईटचा असा इश्यू आहे की ऑन केले तरीही चालू होतच नाही. तर त्यासाठी आपल्याला हे रिपेअरिंग आले. तर ही कमीत कमीत खर्चात आणि कमी वेळामध्ये कशी रिपेअर करायची ते आपण बघूया. आणि नवीन असाल तर यूट्यूब चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि शेअर करा. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता ही लाईट आलेली आपल्याकडे रिपेअरिंगला, या प्रकारची लाईट आहे. तर आपण सध्या तर मित्रांनो बघू शकता ही लाईट आलेली आपल्याकडे रिपेअरिंगला. तर आपण आता सध्या तर चेक करून बघूया की काय कंडिशन आहे. मी ऑन केलं आहे पण काय चालू होतच नाही. तर आपण ओपन करून बघूया मित्रांनो. हा जो ओपनर आहे तो स्क्रूड्रायव्हरचं काम करतो मित्रांनो, हा खूप कामाचा आहे. तर आपण ओपन करून घेऊया. सर्वात आधी आपण वायर चेक करून घेऊया की आपली वायर ओके आहे का. नंतर मग स्टेप बाय स्टेप सर्व चेक करून घेऊया आपण. तर या प्रकारे याचा सर्किट आहे मित्रांनो, बघू शकता. मी प्लग ओपन करतो, लाईटचे हे बाजूला करूया आपण, आणि हा सर्किट आहे मित्रांनो.
तर आपण पहिले तर वायर चेक करून घेऊया. तर आपण वायर चेक करून घेऊया ही की वायर आपली ओके आहे का. मल्टीमीटर घेऊया, कंटिन्युटी मोडवर ठेवूया आणि आपण सप्लाय करूया. वायरची कंटिन्युटी ओके आहे का बघूया. पहिल्या वायरला पकडलं मी, न्यूट्रल ओके आहे. तर फेस चेक करूया, फेस पण ओके आहे. तर मित्रांनो, आता हा फॉल्ट आहे तो सर्किटमध्ये आहे. तर आपण सर्किटमध्ये शोधूया काय इश्यू आहे ते. तर आपण सेक्शन वाईज चेक करूया. हा बघा, इथे एक ब्रिज बघू शकता तुम्ही. एक मिनटं मित्रांनो, हा ब्रिज बघू शकता तुम्ही. हा A C to D C convert करायचं काम करतो. नंतर हा इथे एक रजिस्टर आहे, फ्यूजसारखा काम करतो फेज फेजच्या कनेक्शनला. नंतर मग व्होल्टेज फिल्टर होऊन हे आय सीमध्ये जातं, आय सीवरून ट्रान्सफॉर्मरमध्ये, नंतर मग सगळीकडे पास होतं ते. हा dj light आहे आणि हा ब्लिंकर आहे, त्यामुळे हे रजिस्टर आणि I C आहेत त्याला. तर एवढी सेक्शन आहे त्याचे असे. तर आपण स्टेप बाय स्टेप चेक करूया. आणि असं वाटतं की ह्याचं काम केलेलं आहे पहिल्यांदा, दुसऱ्यांदा. तर आपण चेक करून घेऊया. पहिले तर आपण हा ब्रिज चेक करून घेऊया मित्रांनो. ब्रिज चेक करायला एवढं काय नाही, कंटिन्यू कंटिन्युटी कंटिन्यूवर ठेवू शकता तुम्ही. कंटिन्युटी बीप झाली तर समजून जा की हा फॉल्टी आहे. काय नाही, कंटिन्युटी आली, काहीच नाही. तर आपला ओके आहे. तर आपण पुढे आता याला ऑन करून बघूया काय कंडिशन आहे. मल्टीमीटरची रेंज मी ए सी व्होल्टेजवर ठेवले, तर बघू शकता तुम्ही सातशे पन्नासवरती. क्लिअर दिसायसाठी मी हा हे करतो. मित्रांनो, हे ए सी व्होल्टेज चेक करताना सांभाळून करा की प्रोब टच नको व्हायला पाहिजे. मित्रांनो बघू शकता व्होल्टेजचं पास होत आहे ए सी.
ए सी व्होल्टेज येते, म्हणजे तिकडनं येणार प्लगमधून येणारं व्होल्टेज येतात येते, आउट होत नाही. तर पी सी बीमधून नंतर बघूया. तर मित्रांनो, कधी पण मित्रांनो जर आपण सर्किट ऑन केलं तर कधी कधी काय होतं, हे सर कॅपॅसिटर चार्ज असतात, तर हात लावताना किंवा शॉर्ट करून घ्या आधी सेफ्टीसाठी. तर पुढे आपण एक हा फ्यूज चेक करून घेऊया. मला तर आधी हे ड्राय वाटतं भर भरपूर I C वगैरे, तिथं टचअप मारून घेऊया आधी आपण.
तर मित्रांनो आपण टचअप मारून घेऊया, ब्रिजला पण टचअप मारून घेऊया आपण. मी झूम करतो, बघू शकतो. तर ह्या प्रकारे मी ते सोल्डरिंग मारून घेतलं मित्रांनो, बघू शकता. आता आय सीला पण मारून घेऊया. कधी कधी काय होतं की कंडिशन ड्राय सोल्डर असलं तरी पण सर्किट आपलं पूर्ण होत नाही, लूज कॉन्टॅक्ट असतो वगैरे. तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो आहे. तर या प्रकारे मी सोल्डरिंग करून घेतो मित्रांनो.
दुसरी एक I C soldering करून झाली मित्रांनो आपली. आता तिसरी I C soldering करून घेऊया. पहिले चेक करून घेऊया काही शॉर्टिंग वगैरे नाही ना, नाही. तर आपण सप्लाय देऊया मित्रांनो आणि मल्टीमीटर डी सी रेंजला ठेवूया. डी सी रेंजला ठेवून सप्लाय चेक करूया आपण. पॉझिटिव्ह आहे. तर मित्रांनो बघू शकता काही सप्लाय येत नाही.
पिन चेक करूया आपण, काही सप्लाय येत नाही. तर मित्रांनो, हे सगळे आपले जे व्हिडिओ असतात हे लाईव्ह प्रॉब्लेम असतात, आपण लाईव्ह शोधतो आणि म्हणजे हे करतो, प्रॉब्लेम सॉल्व करतो. तर मित्रांनो, आता हा आपण एक रजिस्टर चेक करूया. तर कधी कधी काय होतो की हा खराब होतो की सा खराब झाला ना की पुढे सप्लाय पास नाही करत, म्हणजे हा फ्यूजसारखाच काम करतो. वन ओमचा रजिस्टर आहे हा. हा नेहमी पॉझिटिव्ह साईडला असतो, म्हणजे फेस साईडला. तर आपण हा रजिस्टर चेक करूया, काय दाखवतं त्याच्यामध्ये. कंटिन्यू मोडवर ठेवूया, काय दाखवत नाही, काय दाखवत नाही. तर मित्रांनो, हा मला वाटतं तर हा शॉर्ट आहे किंवा कट झाला आहे. तर एक काम करूया आपण, हे चेंज करून बघूया. तर आपण ह्याला ओपन करूया.
समजलं की बल्ब वगैरे किंवा इतर काही इलेक्ट्रॉनिक चार्जर वगैरे त्याच्यामध्ये हा असतो. तर मित्रांनो, बघू शकता हा वन ओमचा रजिस्टर आहे. हे फ्यूजसारखं किंवा एक वायरसारखा काम करतो. तर एवढं मोठा तर आपल्याकडे नाही आहे. माझ्याकडे हा एक बल्ब आहे, तो ओपन करून बघूया, ह्याच्यामध्ये असतो. तर ह्याच्यामध्ये ओपन करून बघूया मित्रांनो.
तर मी हा बल्ब ओपन केला आहे, तर बघू शकता हा रजिस्टर इथं लागलेला आहे. तर हा काढून घेऊया आपण. तर ह्या प्रकारे मी हा काढलेला रजिस्टर तुम्ही बघू शकता मित्रांनो. वरती लावून बघून, वरच्या वरती लावून बघूया की वर्किंग होतं का नाही.
पहिले वन साईड सोल्डिंग करून घेऊया, सेकंड साईड टेम्पररी मित्रांनो.
मी चेक करण्यासाठी असं वरती लावलेलं आहे. नंतर आपण त्याला व दुस वरच्या साईडला इथे Fix करूया. नंतर सध्या टेम्पररी मी चेक करण्यासाठी इथे लावलेलं आहे. तर मी इथे डायरेक्ट सप्लाय करून बघतो, मल्टीमीटरने चेक नाही करत, डायरेक्ट देऊन बघतो इथे, म्हणजे की कनेक्शन करतो पूर्ण इथे लाईटचे. तर मित्रांनो सप्लाय देऊन बघतो मी. ओके, आपला प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला आहे मित्रांनो, बघू शकता लाईट पहिल्यासारखी पेटते, म्हणजे आपला प्रॉब्लेम ह्याच्यामध्येच होता. काय खर्च करायची गरज नाही मित्रांनो, आणि काय कुठे बाहेर जायची गरज नाही, आपल्याला घरच्या घरीच भेटला, प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला आहे. एकामुळे हा एल ई डी बंद होता, म्हणजे हा काम करतो फ्यूज वाईजसारखा करतो, हा बंद झाला की पुढचा सप्लाय पास करत नाही. तर आपण हा चेंज केला आणि आपला एल ई डी ओके झाला चालू. तर बघू शकता तुम्ही मित्रांनो. तर आपण आता फिटिंग करून घेऊया.
तर ह्या प्रकारे मी करून घेतलेले ते मित्रांनो, सोल्डरिंग करून घेतलेलं आहे. कारण हाईटला छोटा होता म्हणून मी एक्स्ट्रा लीड टाकले तिथे, बघू शकता. आता आपण फिट करून घेऊया. थोडंसं हल्लं आहे ते थोडं ॲडजस्ट करून घेऊया.
मित्रांनो मागच्या व्हिडिओमध्ये असं झालं ते की आपल्या माईकचा थोडा इश्यू झाला होता, कारण बाहेरचा नॉईज भरपूर येत होता. तर ह्या वेळेला मी भरपूर अपडेट केलं आहे, एक्सटर्नल माईक घेतला आहे, त्यामुळे ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला माईकचा काही आवाजाचा काही इश्यू येणार नाही. थोडं थोडं अपडेट करूया आपण. नवीन असेल तर यूट्यूब चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
ते तर टेम्पररी एवढं ठीक आहे. बघू शकता की आपली ही लाईट रेडी झालेली आहे. मी लाईट ऑन करून दाखवतो तुम्हाला, बघू शकता. तर ह्याच प्रकारे आपली लाईट सक्सेसफुली रिपेअर झालेली आहे. हा आपण रजिस्टर मित्रांनो चेंज केला होता, बघू शकता. ह्याच्यामुळे सप्लाय पुढे पास होत नव्हतं. तर या प्रकारे आपला L E D light repair झालेला आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला आवडले असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि नक्की शेअर करा. आणि असेच काही नवीन व्हिडिओसाठी कमेंट करा की अजून कशावरती मी रिपेअरिंग आणू, रिपेअरिंगचे व्हिडिओ आणू. ठीक आहे, धन्यवाद.